नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम झटपट सोप्या पद्धतीने इन्स्टंट डोसा आपण आज बनवणार आहोत. करायला अगदी सोपा आहे. त्यासोबत बटाट्याची एकदम चटपटीत वेगळ्या पद्धतीची भाजी देखील बनवलेली आहे, ती सुद्धा खूपच चविष्ट बनते. हा डोसा बनवायला अगदी सोपा आहे, झटपट तयार होतो. बघू शकता एकदम मस्त असा डोसा झालेला आहे आणि एक वाटी रवा आणि दोन तीन चमचे बेसनापासून हा डोसा बनवलेला आहे, त्यामुळे खायला अगदी पौष्टिक आहे. बघू शकता एकदम मस्त कुरकुरीत झालेला आहे. त्या त्यासोबत ही बटाट्याची जी भाजी बनवलेली आहे ती एकदम वेगळ्या चवीची आहे, खूपच चविष्ट आहे. या सोप्या पद्धतीने इन्स्टंट डोसा नक्की बनवून बघा. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि इथे दोन तीन चमचे बेसन घेतलेला आहे. रवा कोणताही चालेल, बारीक किंवा जाड कोणताही वापरू शकता. आता याला मिक्सरमध्ये टाकून बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. जास्त रव्याची पावडर बारीक होत नाही, त्यामुळे थोडासा दरदरा म्हणजे थोडीशी कणी राहिली तरी देखील चालणार आहेत. आता यामध्ये मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दही कोणतंही वापरू शकता, आंबट किंवा जे थोडंसं बिना आंबट असतं ते देखील वापरलं तरीसुद्धा चालतं. चला तर मग दही टाकून घेतलं, छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार अगोदर मीठ टाकून घ्यायचं आणि सगळं मिश्रण हाताने किंवा तुम्ही चमच्याने देखील फेटून घेऊ शकता. जेवढं दह्यामध्ये हे रवा जर मावेल तोपर्यंत आपलं हे फेटत राहायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून एकदम असं डोशासारखं किंवा थोडंसं घट्टसर आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम झटपट इन्स्टंट हा डोसा तयार होतो. फक्त रव्यापासून बनवलेला आहे आणि दोन ते तीन चमचे फक्त इथे बेसन वापरलेलं आहे, त्यामुळे करायला अगदी सोपा आहे. अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये हा डोसा बनवून तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नक्कीच तुम्ही अशा प्रकारचा डोसा बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय म्हणून तुम्ही हा डोसा नक्की बनवून बघा. चला तर आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. बघू शकता जास्त पातळ करायचं नाही, घट्ट देखील करायचं नाही, या प्रकारचं ठेवायचं आहे. त्यानंतर मी तीन बटाटे इथे उकडून घेतलेले आहे. अर्धे अर्धे काप करून घे उकडायला टाकले होते, त्यामुळे लवकर उकडलेले आहेत. आता यावरचे सालं काढून घ्यायचे आहे. सगळ्या बटाट्यांची अशाच प्रकारे सालं काढून घेऊयात. आता आपण इथे बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर बघू शकता इथे बटाटे सोलून झालेले आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तर इथे मी कच्च्या घाणीचं शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे दोन चमचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. एकदम झटपट इन्स्टंट हा डोसा तयार होतो. आता जिरे मोहरी एकदम तडतडलेली आहे. यामध्ये लगेच एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे उभ्या पातळ कापामध्ये, अशा प्रकारे तो सुद्धा टाकून घेतला. आता तुम्ही ते आलं लसूण पेस्ट देखील टाकू शकता, परंतु इथे मी थोडासा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. आता कांदा लसूण छान असा परतून घ्यायचा कमी गॅस ठेवून. छान असा कांदा लसूण आपला परतलेला आहे. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्या, त्या टाकल्या आणि एकदम फ्रेश कढीपत्ता टाकून घेतलेला आहे भरपूर सारा, तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा. आता यामध्ये तुम्ही मसाले टाकू शकतात किंवा मग बटाटे थोडेसे फोडून टाकू शकता. तर बटाट्याचे अशा प्रकारे हाताने चुरगळून टाकायचे आहेत अशा प्रकारे.
आता बटाटे टाकून झालेले आहे. यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलं, थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे. मसाले कमी प्रमाणामध्येच इथे वापरलेले आहेत. त्यानंतर इथे घरगुती मसाला एक चमचा भरून टाकून घेतला आणि कांदा लसूण मसाला जो अंबारीचा असतो ना तो टाकून घेतलेला आहे. म्हणजे चटपटीत मसाला असतो हिरव्या कलरचा तो टाकायचा. चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं. छान एकजीव करून घ्यायचं आहे कमी गॅस ठेवून. आता यामध्ये आपण थोडंसं परतल्यानंतर थोडंसं पाणी देखील टाकणार आहोत. पाण्यामुळे भाजी थोडीशी ओलचट होते आणि डोशासोबत खूपच मस्त लागते. त्यानंतर पाणी टाकून घेतल्यानंतर एक मी यामध्ये एकदम आपली चटणी जी भाजी आहे एकदम चटपटीत होण्यासाठी, एकदम चविष्ट होण्यासाठी यामध्ये मी शेंगदाण्याचा ओबडधोबड असे ठेचून घेतलेले आहे शेंगदाणे, ते टाकणार आहे. त्यामुळे भाजी अप्रतिम चवीची लागते. त्यामुळे अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा. अगोदर शेंगदाणे हे खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर ते थोडेसे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. आता थोडं पाणी टाकून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं. तर थोडीशी ओलचट ही भाजी खूपच मस्त लागते. आता यामध्ये छान असे शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले आहेत, खलबत्त्यामध्ये थोडेसे कुटून घेतलेले आहेत. जास्त बारीक करायचे नाही, एकदम ओबडधोबडच आपला थोडेसे कुटायचे आहे आणि एकदम खरपूस भाजलेले असावेत शेंगदाणेसुद्धा. त्यामुळे ही चटणी खाताना अप्रतिम लागते. डोशासोबत एकदम मस्त दाणे येतात मध्ये मध्ये, खूपच मस्त लागते. तर बघू शकता अशा प्रकारे खरपूस शेंगदाणे मी कमी गॅस ठेवून भाजलेले होते आणि थंड झाल्यावर सालं काढून घेतले, ओबडधोबड वाटून घेतले. आता छान मिक्स करून घेऊयात. तर आता मिक्स झाल्यानंतर आपली भाजी इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेणार आहे आणि नंतर आपण डोसे बनवायला घेऊयात. डोसे म्हणताल तर अप्रतिम चवीचे डोसे तयार होतात. एकदा नक्की बनवून बघा आणि कशी होती रेसिपी तुमची हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग आपली इथे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आपण लगेच डोसे बनवायला घेऊयात. रवा छान असा फुललेला होता. मी अजून थोडंसं एक दोन तीन चमचे पाणी टाकून पुन्हा थोडंसं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता एकदम कमी प्रमाणामध्ये तव्यावरती तेल टाकून घ्यायचं. तवा गरम झाल्यावरती सगळीकडे पांगून घेतलेलं आहे तेल. त्यानंतर डोशाचं बॅटर टाकून घ्यायचं आणि ज्या पळीने किंवा चमच्याने आपण टाकलं त्यानेच अशा प्रकारे गोल गोल फिरवत राहायचं आहे. जेवढा पातळ हवा आपला तेवढा पातळ यावरती करून घ्यायचा. तर बघू शकता अजिबात चिटकलेला नाही चमच्याला किंवा निघालेला सुद्धा नाही. एकदम मस्त असा परफेक्ट आपला इथे डोसा तयार झालेला आहे. आता यावरती अगदी थोडंसं दोन तीन थेंब तेल टाकून घ्यायचं वरच्या साईडना आणि थोडासा सुकवून घ्यायचा. सुकल्यानंतर आता कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत अगोदर. त्यानंतर डोसा छान असा क्रिस्पी तयार होतो. तर बघू शकता सहज निघालेला आहे. एका साईडने थोडासा भाजायचा राहिलेला असल्यामुळे तो इथे चिटकलेला आहे, तो सुद्धा आता निघलेला आहे. एकदम मस्त आणि कुरकुरीत हे डोसे तयार होतात. एकदम पातळ डोसा झालेला आहे. फक्त रवा आणि बेसनापासून हा डोसा बनवलेला आहे. करायला अगदी सोपा आहे. घरातल्या साहित्यामध्येच बनवलेला आहे. ना तांदूळ भिजवायचे ना वाटायचे, ना डाळ भिजायची ना वाटायचे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने इन्स्टंट रवा डोसा इथे तयार झालेला आहे. बघू शकता किती मस्त कुरकुरीत दिसत आहे.
चला तर मग एक बनवून झाला, दुसरा देखील बनवून दाखवते. आता तव्यावरती अजिबात तेल टाकलेलं नाही, तेलकट तवा आहे पहिल्याच डोस्याचा, त्यामुळे यावरती दोन चमचे बॅटर टाकून घ्यायचं. जेवढा पातळ हवा आहे त्यानुसार गोल आकारामध्ये याला फिरवून घ्यायचं आणि कमी गॅस ठेवूनच हा डोसा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा, म्हणजे कुरकुरीत होतो आणि व्यवस्थित रंगसुद्धा छान येतो. चला तर मग डोसा आता आपण याला एकदम असं कोरडं होऊ देऊयात आणि त्यानंतर याला छान असं काढून घेऊयात. तर एकदम मस्त आणि झटपट हे डोसे तयार होतात. बघू शकता हा सुद्धा कोरडा झाला, याला लगेच काढून घेऊयात. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने रव्याचे इथे डोसे तयार झालेले आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहे. याची चव म्हणताल तर अप्रतिम आलेली आहे. एकदम ब्राऊन असा डोसा झालेला आहे. बघू शकता साईडने सुद्धा एकदम मस्त कलर आलेला आहे. चला तर याला काढून घेऊयात. सगळे डोसे याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर डोसे आणि चटणी आपली दोन्ही तयार झालेला आहे, एकदम कुरकुरीत रवा डोसा तयार झालेला आहे. आता यासोबत बटाट्याची भाजी देखील घेतलेली आहे. मस्त गरमागरम कुरकुरीत डोसे आणि त्यासोबत चटपटीत मध्ये दाताखाली शेंगदाण्याचा खरपूस लागणारा तो स्वाद अप्रतिम ही डोसे आणि चटणी झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, ही रेसिपी इतरांसोबत देखील शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या झटपट आणि सोप्या पद्धतीने इन्स्टंट डोसा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.